आणि आज आपल्या या आपल्या हक्काच्या हिंदू वगिरीना आणि बंधूंना भेटण्यासाठी आवर्जून मी इथे आलेलो आहे आपण जर काही प्रकार मला इथे सांगितला इकडे काही बांगलादेशी राणे फार वळवळ करताय ते कदाचित विसरले असतील हे काही कराचीच एक वंदन नाहीये हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमच्या हक्काच हे वंदन आहे आणि म्हणून यापुढे जो काही प्रकार आमच्या भगिनी बरोबर झाला परत अशा पद्धतीचे प्रकार आम्ही काय इथे सहन करणार नाही ही धमकी देऊन मी इथून जातोय विनंती आव्हान नाही धमकी देऊन जातोय परत असे काय प्रकार घडले तर आम्ही काय पोलिसांना विनंती करणार नाही रिॲक्शन असणार आणि मग समुद्राच्या मार्गावर मार्गाने तुम्हाला तुमच्या पाकिस्तान मधल्या अफवांकडे आम्ही पाठवून देऊ याची पूर्ण तयारी आमच्या लोकांची आहे म्हणून ही जी काय आणि दादागिरी या बांगलादेशीने रोहन यायची जी, जी काही ते चालवली आहे त्यांनी वेळेत बंद करावी यापुढे या भागामध्ये मला कुठलाही बांगलादेशीने रोहिंग्या दिसला तर तो, तो दोन पायावर आपल्या मशिदीमध्ये जाणार नाही एवढी काळजी मी या निमित्ताने व्हिडिओ ज्याला दाखवायचा तो दाखवा आणि म्हणून ह्या जे आमच्या केंद्र सरकारने घेतलेली भूमिका राज्य सरकारमध्ये आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका के या महाराष्ट्रामध्ये ह्या देशामध्ये आम्हाला एक पण बांगलादेश येणे नावाची घाण इथे आम्हाला नको आहे हे रो हिरवे सापांना दूध पाजून आपला कधी बळ होणार नाही हे काही आपल्या लोकांनी समजून घ्यावं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय सांगितलेलं ते हिंदूंना हिंदूंची भीती नाही ना हिंदूंना मुसलमानांची भीती नाही हिंदूंना हिंदूंचीच भीती आहे हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलेलं आणि म्हणून इथे काही लोक का जे फक्त आपल्या खिशे भरण्यासाठी या हिरव्या सापांना जे काय दूध पाहतायत ना मी आपल्याला सांगेन की त्यांची अगोदर आमच्याकडे द्या त्या बांगलादेशी लाडण्याला तर ठीक करूच पण त्या अगोदर आमचे काही जे वळवळत आहेत ना त्यांना पण काय नीट करण्याचे कार्यक्रम आम्हाला करायला लागतात म्हणून या भाऊच्या धक्क्यावर हो या भागावर हो। इथे व्यवसाय व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे इथे त्यांना करण्याची परवानगी नाही म्हणून गुणोगाची मस्ती करायची नाही आणि म्हणून जाता जाता परत एकदा धमकी देऊन जातोय ते कोणीही इथे आमच्या कोणाही माझ्या वडिनेंवर एक छोटासा नक पण लावलं ना तर दोन हात आणि दोन पाय परत शुक्रवारच्या वेळी वरती येणार नाही एवढी काळजी आम्ही घेतो जेवढं बोलायचं तेवढं समजून घ्या शेवटी सरकार हे हिंदुत्वाने विचारायचं आहे आज तुम्हाला कुठलाही त्रास झाला बघा दहा पंधरा मिनिटातच लगेच सरकारचा एक कॅबिनेट मंत्री येऊन हो, तुम्हाला भेटतोय आणि म्हणून यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदू समाजालाच प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे सर्व धर्म समभाव नावाची जे काही टेप्रपडर आहे आम्ही मानत नाही इथे हा हिंदूंचा राष्ट्र आहे हिंदूंनाच प्राधान्य मिळणार अनधिकृत मदरसे आणि मस्जिद बनवले असतील त्याची सगळी यादी आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे पोचवा जसा मिरकावाड्यामध्ये सुकडा साफ करून टाकला तसंच आपल्या इथे अनधिकृत असलेल्या कुठलंही मदरसे मस्जिद आपण इथे ठेवायचे नाही ही भूमिका तुम्ही घ्या माहिती माझ्याकडे पाठवा पुढे काय करायचं ते आम्ही करू म्हणून यापुढे हिंदू समाजाची एकजूट हीच तुमच्या सगळ्यांची ताकद एक लक्षात घ्या तुम्ही अगर एकत्र राहिलात तर काही इथे कोण आजूबाजू पण फिरकणार नाही जे काही असोसिएशनचे लोक आहेत जे आले नसतील पण ऐकत असतील त्यांनाही सांगतो जे आमचे लोक आहेत हिंदू समाजाचे लोक आहेत ज्यांचे पत्ते वित्ते सगळे माहिती आहेत त्याच लोकांना इथे बसायला द्या नंतर कारवाई करण्याचे सगळे अधिकार केंद्र आणि राज्य सरकारचे आहेत काही असोसिएशनच्या लोकांनी कोणालाही इथे प्रोत्साहन देऊ नये कोणालाही हिरव्या सापांना इथे बसायला देऊ नये हे स्पष्ट इथे सांगून जातोय जे बसतील ते आपल्याच हिंदू समाजाचे लोक बसतील ही स्पष्ट भूमिका या निमित्ताने घ्या आणि यापुढे आरामात राहा काही त्रास होणार नाही अचानक जेव्हा पाच वाजता येईल तेव्हा उरले सुरले परत घेऊन जाईल याची तुम्ही चिंता करू नका तेव्हा त्या निवेतान सांगतो विदेश सांगतो जय श्री